Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचा 55वा वाढदिवस सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. परंडा प्रहार जनशक्ती पक्ष आणि तालुकाध्यक्ष आप्पासाहेब तरटे यांच्या वतीनं परंडा येथील पंचायत समितीचे बचत सभागृहात सकाळी 10 वाजल्यापासून रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचं उद्घाटन तहसीलदार घनश्याम अडसूळ आणि गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांच्या हस्ते करून रक्तदान शिबिरास सकाळी 11 वाजता सुरुवात करण्यात आली. यावेळी राज्यातील जनतेच्या मनावर अधिराज्य करणारे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू आपल्याला लाभलेले एक दुर्मिळ व्यक्तिमत्व असल्याचं सांगून अशा सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्वास उदंड आयुष्य लाभो अशा शब्दात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब तरटे यांनी बच्चूभाऊ कडू यांना शुभेच्छा दिल्या. तर दिव्यांग बांधवांसाठी अविरत कष्ट करण्याची धमक वयाच्या 55व्या वर्षीही पाहायला मिळत असून अजूनही पस्तीशीतल्या तरुणाला लाजवेल असं निखळ नेतृत्व म्हणजे बच्चूभाऊ कडू असून रक्तदानाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी सुमारे 55हून अधिक कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. कार्यक्रमास प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष दिनेश गुडे, तालुका सचिव महेश पारेकर, कार्याध्यक्ष बालाजी गंभीरे, तालुका उपाध्यक्ष सावळाराम भोसले, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष अझरुद्दीन शेख, छत्रपती शासन ग्रुपचे प्रांजित गवंडी, दिव्यांग समूह तानाजी घोडके, दयानंद बनसोडे, रासपा अध्यक्ष मनोज पाडोळे, शीतलकुमार मोटे, प्रहार जनशक्ती पक्षाचे करमाळा तालुका अध्यक्ष संदीप तळेकर यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.